देवेंद्रजींनी 44 लक्ष शेतकऱ्यांचं वीज बिल माफ केलं. 44 लक्ष शेतकऱ्यांचं. मी ऊर्जामंत्री होतो तेव्हा हा विचार मी केला होता, पण बघा आता 44 लक्ष शेतकऱ्यांना झिरो बिल गेले, म्हणजे उद्या परवा बिलं पोहोचतील. पण सोबतच पुढच्या 3 वर्षांनी सर्व 44 लक्ष शेतकरी सोलरवर शिफ्ट होत आहे. तर दिवसाने 12 तास वीज राज्याच्या 44 लक्ष शेतकऱ्याला देणे हा ऐतिहासिक एक मोठा निर्णय महाराष्ट्रामध्ये होतो आहे. ज्या पद्धतीने ते होणार आहे, ज्या पद्धतीचे सोलरची वर शिफ्ट करण्याची योजना तयार केली आहे, म्हणजे 2 रुपये 20 पैशामध्ये शेतकऱ्यांना त्याच गावात वीज तयार होईल, त्या गावातल्या शेतकऱ्यांना मिळेल. त्यामुळे कोळशावरच्या आधारावरची वीज जी आहे त्या विजेच्या भरोशावर शेतकरी राहणार नाही, कारण कोळशावरची वीज रात्री तयार करावी लागते, दिवसांनी तयार होतं, ती रात्री द्यावी लागते, दिवसांनी द्यावी लागते. त्यामुळे कोळशावरच्या विजेचा ताण कमी होऊन सोलरवर शिफ्ट करण्याची एक मोठी योजना देवेंद्रजी करतायत. यातनं महाराष्ट्राचा मोठा फायदा होणार आहे.